नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आली 463 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आलेली 180 क्विंटलची. किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7350 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे. वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक आलेली 300 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 6975 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती आवक आलेली 70 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर आवक आलेली 583 क्विंटलची. किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7425 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे. 1A4 लांब स्टेपल आवक आलेली 410 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे. HR मध्यम स्टेपल आवक आलेली 335 क्विंटलची. किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7250 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे. HR मध्यम स्टेपल आवक आलेली 1348 क्विंटलची. किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आलेली 201 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती manwat जात आहे. लोकल आवक आली 2300 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7620 रुपये आणि सर्वात दर भेटले 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली 500 क्विंटलची. किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 7255 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली 722 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7251 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.